तर मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियामध्ये स्वागत आहे. मी योगेश कदम. आज आपण सोयाबीन एकरी उत्पन्न किती निघतंय प्रति क्विंटल एकरी आणि किती रुपयामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना निव्वळ नफा उरतो रानाचा भाव व्यतिरिक्त धरून, त्याविषयी माहिती देणार आहोत. पहा, आता सोयाबीन एकरी उत्पादन चार हजार चारशे रुपये निव्वळ उरलेले आहेत. रानाचा तर भाव सोडलेलाच आहे आपण करण्याचा. चला आता खाली बघू सोयाबीन पिकावर खर्च किती झाला आहे. आता पहा, सोयाबीन पीक खर्च आणि उत्पादन. सोयाबीन रान तयार करणे यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये लागणार आहेत. त्यामध्ये तुमचं नांगरणी आणि रोटावेटर आलं. आणि सोयाबीन पेरणी आणि कोळपणी दोन्ही पण तीन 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 हजार रुपये, पंधराशे पंधराशे रुपये धरले आपण एकरी. त्यानंतर सोयाबीन खुरपणी म्हणजे तीन हजार धरलेले, एक किंवा दोन खुरपण्या केल्या तरी तीन हजार रुपये धरलेले. त्यानंतर सोयाबीन फवारणी हे तीन हजार रुपये, त्यामध्ये औषध आले दोन फवारण्याचे, सरासरी दोन फवारण्या, दोन ते तीन फवारण्या करतो आपण एकरी. त्यानंतर सोयाबीन पेरणी आणि बियाणे हे चार हजार रुपये धरलेले आहेत. पेरणीचे हजार रुपये धरलेले आहेत आणि बॅगचे तीन हजार रुपये धरलेले आहेत आपण. त्यानंतर सोयाबीन खत दोन हजार रुपये धरलेले आहेत. बॅग आहे सध्या आता मार्केटमध्ये सतराशे अठराशे रुपयाला सुरूच आहे, पंधराशेपासून वर, त्यामुळे दोन हजार रुपये राऊंड फिगर केलेले. त्यानंतर सोयाबीन कापणी पाच हजार रुपये धरलेले आहेत. आता बॅग तर बावन्न त्रेपन्न चालले आता कापणीसाठी, पण आपण कमी केलेले पाच हजार राऊंड फिगर. त्यानंतर सोयाबीन काढणी, काढणी म्हणजे मळणी यंत्राद्वारे काढणी एकशे चाळीस रुपये कट्ट्याला आहे आता सध्या, त्यामुळे आपण एका एकरामध्ये निघणाऱ्या कट्ट्याचे दोन हजार रुपये धरलेले. आणि सोयाबीन वाहतूक म्हणजे एक तर शेतातून आणून घरी आणणे, घरी आणून मार्केटला नेणे, याचा खर्च आपण दोन हजार रुपये धरलेला आहे. पूर्ण एकूण खर्च होतो पंचवीस हजार रुपये एका एकरात सोयाबीन पिकाचा. आता पंचवीस हजार खर्च झाल्यानंतर पहा, उत्पादन सरासरी एकरी सात क्विंटल धरला आपण. सात क्विंटल तर नाहीच आहे सरासरी, आता यावर्षी पाऊस काळ भरपूर झाल्यामुळे पाच क्विंटलच निघालेले काही ठिकाणी, काही ठिकाणी सात आठ नऊपर्यंत उतार आलेले. आता चालू भाव आहे सध्या बेचाळीस रुपये, मॉइश्चर दहाचा असलं तरी बेचाळीस रुपये भाव सुरू आहे. इंटू सात म्हणजे सात क्विंटल, बेचाळीसशे गुणिले सात केलं तर एकोणचाळीस एकोणतीस हजार चारशे रुपये पूर्ण याची एकूण रक्कम होती. आता खर्च मायनस उत्पादन, उत्पादन मायनस खर्च आपण करतोय. खर्च आपला झालेला आहे पंचवीस हजार आणि उत्पादन झालेलं आहे एकोणतीस हजार चारशे. आपण पंचवीस हजार मायनस एकोणतीस हजार चारशे केल्यानंतर चार हजार चारशे हे फक्त सगळ्या एकरभर रानामधून उरलेले आहेत. यामध्ये आपण रानाचा खर्च धरलेला नाही, रोजी रोजगार धरलेला नाही, घरी शेती करत असतो तर आपण हे पण चार हजारामध्ये दोन हजार चारशे रुपये उरतात फक्त. दोन हजार यामध्ये खर्च आणखी होतो जर बारकाईनं जर विचार केला. हे तोंडी अंदाजे माप लावलेलं आहे आपण सरासरी राऊंड फिगर. यामध्ये काही ठिकाणी दोनशे वाढून लावलं तर काही ठिकाणी दोनशे कमी केलं आहे, त्यामुळे ते राऊंड फिगर केलेले आहे आपण. अशाप्रमाणे सोयाबीन पिकामध्ये खर्च जातो आहे आणि सोयाबीनला सरकारचं पण सपोर्ट नाही आहे, कारण सोयाबीन सरासरी सात ते आठ हजार रुपये क्विंटल जर गेली तर याचा काहीतरी शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होऊ शकतो. पण सरकारचं लक्ष नसल्यामुळे भाव वाढत नाही आहे. आपली सोयाबीन बाहेर देशात जर गेली भरपूर तर नक्कीच भावात वाढ होईल. तुम्हाला किती एकरी खर्च झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पण प्रत्येक पिकाचा खर्च किती होतो आहे सध्याच्या काळात आपण रियालिटी बघूनच खर्च काढणार आहेत आणि आजच्या महागाईनुसारच खर्च काढणार आहे. त्यामुळे याप्रमाणे सोयाबीन पिकाचा एकरी खर्चाची मात्रा होते. धन्यवाद.